पालखी राज रस्त्याने काढणार आहोत. म्हणजे राजे पालखीत बसून जाणार होते, पण राजांनी इथं एक डोकं चालवलं. शिवाला सांगताय, शिवा आम्ही पहाऱ्यातून बाहेर पडताना दोन पालख्या काढणार आहोत आणि ती दुसरी पालखी राज रस्त्याने जाणार आहे, म्हणजे सिद्धी जोहरला ती सापडणार आहे आणि ती तिच्यामध्ये बसण्याकरता आम्हाला एक प्रति शिवाजी हवाय. आमचे शिवा काशीद म्हणाले, महाराज मला समजलं नाही तुम्ही काय सांगतायत. कसं सांगावं, राजांना सुचत नव्हतं शिवाला. ते म्हणाले, अरे शिवा, आम्ही गेलो तर दुसरी पालखी निघेल आणि ही पालखी राज रस्त्याने जाणार आहे आणि ही पालखी सिद्धी जोहरला सापडणार आहे.